कागल नगर परिषदेची होऊ घातलेली दोन हजार पंचवीस सार्वत्रिक निवडणुकीच्या अनुषंगाने प्रभाग रचना करण्यासाठी दहा जून दोन हजार पंचवीस पंचवीस रोजी आदेश जारी झालेला आहे. त्याप्रमाणे अठरा आठ दोन हजार पंचवीस रोजी प्रारूप प्रभाग रचनाचा आराखडा प्रसिद्ध झालेला आहे. तर त्यामध्ये आम्ही आमच्या गटाकडून म्हणा, पक्षाकडून म्हणा, आम्ही प्रभाग क्रमांक सात, आठ व अकरा ह्याच्यावर आम्ही हरकत घेतलेली आहे. तर ते हरकत घेतलेली होती, तर त्या संदर्भात आम्ही सुप्रीम कोर्टा हायकोर्टामध्ये पिटिशन दाखल केलेली आहे. माझा केस नंबर आहे अठ्ठावीस नऊशे एक्कावन्न दोन हजार पंचवीस. हा माझा केस आता अद्याप अजून चालू आहे, त्याच्यावर अजून कुठलाही निर्णय झालेला नाही आहे. त्यानंतर सहा तारखेला सहा दहा दोन हजार पंचवीस रोजी kolhapur आपल्या सॉरी मंत्रालयातून नगराध्यक्षपदाच्या आरक्षण सोडत झालेले आहे. तर त्याच्यामध्ये कागल नगरपालिकेला सर्वसाधारण महिला हे आरक्षण पडलेलं आहे. त्यानंतर आपल्याला दिनांक आठ दहा दोन हजार पंचवीस रोजी आमचे कागलचे प्रभाग अकरा झालेले आहे, तर अकरा प्रभागाचे आरक्षण सोडीत झालेले आहे. हे सर्वांना सर्व पत्रकार बंधूंना तर माहितीच आहे, आपल्या लोकांना देखील माहिती आहे. त्याच्यानंतर त्याच दिवशी दुपारनंतर आमच्या कागल शहराच्या प्रारूप मतदार याद्या प्रसिद्ध झालेल्या आहेत. त्या आजची जी पत्रकार परिषद आम्ही आज घेत आहोत, तर साहेब प्रारूप मतदार यादी प्रसिद्ध झाल्यानंतर आम्ही त्याच्यावर काही अभ्यास केलेला आहे सर्व गटाने. त्या संदर्भात आज आपण ही पत्रकार परिष प्र परिषद घेत आहोत. तर ह्या ठिकाणी सगळ्यात महत्त्वाचा म्हणजे पहिला जो आमचा एक मुद्दा आहे, तर कागल शहरामध्ये अकरा प्रभाग आहेत. अकरा प्रभाग असताना प्रभाग क्रमांक दहामधील आम्ही जी यादीचं वाचन करत असताना सर्व कार्यकर्ते घेऊन बसून आम्ही वाचन करत असताना त्याच्यातील तीनशे बेचाळीस नावं गायब झालेली आहेत. मग ती गायब झाली कशी, काय झाली हे खरोखर आम्हाला देखील काय समजलं नाही. तर आम्ही त्याच्यावर दहा तारखेला नगरपालिकेला आम्ही तक्रार नोंद केलेली आहे. पत्रकार बंधूंना आम्ही ते तक्रार नोंद केलेली आहे आणि त्याची ओसीची पावती मी परत तुम्हाला एक दिलेली आहे. तर त्याच्यामध्ये आम्ही उल्लेख केलेला आहे की आमचे एवढे मतदान तुम्ही घाळ घाळ केलेलं आहे, घालवलेलं आहे, हे साहेब बघा. ह्याच्यामध्ये दुसऱ्या कोणत्या तरी प्रभागात गेले असते तर आम्ही समजू शकलो असतो. दहा नंबरला ल लगतचा असणारा अकरा नंबर आहे, नऊ नंबर आहे, सहा नंबर प्रभाग आहे, ह्यामध्ये गेला असतं तर आम्हाला समजलं असतं. परंतु ह्या कोणत्याही प्रभागात गेलेल्या नाहीत, ही मतदार यादीच गायब झालेली आहे. आणि त्याच्यानंतर आम्ही तक्रार केली तर तक्रार केल्यानंतर शासन प्रशासन हडबडून जागं झालं. मग त्यांच्या लक्षात आलं की बाबा ही तीनशे बेचाळीस नावं कमी झालेली आहेत. तर ह्याच्यानंतर हिची देखील माझ्याकडे यादी आहे साहेब, तीनशे बेचाळीस यादी माझ्याकडे आहे. दोनशे त्र्याहत्तर मतदारसंघातील जी लोक घाळ झाले आहेत तिची यादी देखील माझ्याकडे आहे, तुम्हाला पाहिजे तर मी दाखवू शकतोय. तर हे आम्ही प्रशासनाला आमची विनंती आहे की ती तिने त्यांची जी फायनल यादी जी प्रसिद्ध करणार आहेत त्याच्यामध्ये ही नावं त्यांनी ॲड करून ह्यातील काही मतदान हे प्रभाग क्रमांक अकरामध्ये जाणार आहे आणि काही मतदान म्हणजे तीनशे चाळीस मतदान हे प्रभाग क्रमांक दहामध्ये जातं, दोन मतदान प्रभाग क्रमांक अकरामध्ये जात असतात. तर हे सगळी यादी त्या शासनानं त्या आमच्या यादीमध्ये प्रसिद्ध करणाऱ्या यादीमध्ये घालावं हे आमची एक कळकळीची विनंती आहे. नाही नाही इलाज तो जर नाही झाल्यास तर तुम्ही संविधानाने बाबासाहेब आंबेडकरांनी दिलेल्या संविधानाचा तुम्ही हक्क, मतदानाचा हक्क दिलेला आहे, हा काढून घेत आहे आणि त्या मतदारांना तुम्ही मतदानापासून वंचित ठेवत आहे साहेब. हा एक आमचा एक नगरपालिकेला आदेश आहे, आदेश म्हणता येणार नाही, आमचं एक आव्हान आहे त्यांना. त्याच्यानंतर साहेब कागलमधील आपली जी एकूण मतदान आहे दोन हजार अकराची जनगणनाप्रमाणे चौतीस हजार एकशे सहा मत लोकसंख्येच्या आधारावर ही प्रभाग रचना झालेली आहे. तर ह्याच्यामध्ये आताची जी मतदान करणारा ज्यांना मताचा अधिकार आहे ती लोकं आहेत अठ्ठावीस हजार चारशे तेरा, एवढ्या लोकांना आपल्याला मताचा अधिकार आहे. त्याच्यामध्ये तेरा हजार आठशे चौसष्ट हे पुरुष आहेत, चौदा हजार पाचशे अठ्ठेचाळीस या स्त्रिया आहेत आणि एक इतर मतदान आपल्या कागल शहरामध्ये नोंद आहे. ह्याच्यामध्ये नोंद असताना आठशे बावीस आठशे बावीस मतदान हे दुबार आमच्या निदर्शनात आलेले आहे. आम्हाला जे आमच्या निदर्शनात आलेलं आहे तर आठशे बावीस मतदान दुबार आलेलं आहे. तर ह्याच्यावर प्रशासनाने जी यादी प्रसिद्ध करायची आहे ते बिनचोकप्रमाणे करून ही दुबारची आहेत ती माणसं कमी करावी, कमी करून बिनचोकपणे यादी प्रसिद्ध करावी. ही यादी जर आपल्याला बघायची असेल तर तुम्हाला मी पत्रकार बंधूंना मी याची पी डी एफ फाईल देऊ शकतोय, त्यांना पाहिजे असेल तर आपण आपण ती व्यवस्था करतोय. आता आठशे बावीस दुबार मतदान असताना देखील आम्ही सर्व यादी चालत असताना कसं असते, काम करत गेल्यानंतर काही गोष्टी आपल्याला निघत जातात. तर कागल शहरामध्ये सगळ्यात म्हणजे जे आमच्या शहरातील दुःखद लोक वारलेले आहेत, मयत झालेले आहेत, तर अशी लोकं आहेत त्यांचं नावं कमी झाली पाहिजेत. तर ह्या मताचं आम्ही आहोत, कारण ह्याच्यामध्ये चारशे अठ्ठावन्न एवढी कागल शहरामध्ये चारशे अठ्ठावन्न एवढी आम्हाला जे सापडलेले आहेत किंवा आम्हाला जे वाचन करून झाल्यानंतर आम्हाला दिसलेली तेवढी लोकांची आम्ही संख्या काढलेली आहे. ह्याच्यासाठी आम्ही प्रत्येक प्रभागातून रितसर अर्ज दिलेला आहे. प्रभाग क्रमांक एक ते अकरामध्ये आम्ही प्र नगरपालिकेला रितसर अर्ज दिलेला आहे. अर्ज देत असताना संबंधित असणारे प्रशासक अजय पाटणकर साहेब यांना आम्ही भेटलेलो आहे. भेटून झाल्यानंतर त्यांनी आम्हाला असं सांगण्यात आलं की तुम्ही आम्हाला यादी तयार करून द्या, आम्ही त्याच्यावर मतदार यादीतून ती नावं कमी होणार नाहीत, डिलीट हा शिक्का मारून तुमच्याजवळ यादी फायनल प्रसिद्ध करतो, असे आम्हाला तोंडी फक्त आश्वासन दिलेलं आहे, लेखी काही दिलेलं नाही. तोंडी त्यांनी आम्हाला आश्वासन दिलेलं आहे. त्यासाठी आम्ही त्यांना यादी पण पोच केलेली आहे. त्यानंतर आपल्या अकरा प्रभाग आहेत. अकरा प्रभागमध्ये प्रभाग क्रमांक नऊमध्ये सगळ्यात हा गोष्ट म्हणजे गांभीर्याची आहे. प्रशासन झोपले काय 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 करतंय, बी एल ओ काय करतात ह्याच्यावर खरंच प्रश्नचिन्ह आहे साहेब आमचा. तर घर नंबर एकशे एकाहत्तर, त्या व्यक्तीचं मी नाव घेत नाही, घर नंबर एकशे एकाहत्तरमध्ये राहणाऱ्या त्या लोकांची मताची संख्या साहेब छत्तीस आहे. एकाच घरावर नोंद झालेले आहे साहेब छत्तीस लोक, आणि मी जे आम्ही जे माहिती घेतली त्या घरात राहणारी सहा लोक आहेत. म्हणजे एका घरात बेचाळीस लोक राहू शकतात का? तर ह्याचं आम्ही ज्यावेळी माहिती काढली तर ती मतं बी एल ओने लावलीच कशी, तिने काय केलेलं आहे हा आम्हाला प्रश्न पडलेला आहे. आणि बूथ क्रमांक क्रमांक चौतीस व छ पस्तीस ह्या दोनमध्ये आम्हाला निदर्शनात आलेली एकशे सहा मतं आहेत. तर ही नावं कशी लावली, काय लावली हे आता बी एल ओनी किंवा संबंधित प्रशासनाने हे बघणे गरजेचं आहे. ह्याच्यावर बी आम्ही खुलासा साहेब तुम्हाला आम्ही यादी देत आहोत, तुम्ही देखील ते शहानिशी करावी. कारण सगळ्यात महत्त्वाचं लक्षात घ्या, तीस चौथा आधारस्तंभ म्हणजे तुम्ही साहेब मीडिया आहे. आम्ही तुमच्यासमोर मांडू श मांडू शकतोय, तुम्ही हे प्रसिद्ध करावं हे आम्हाला आमची तुम्हाला कळकळीची विनंती आहे. त्यानंतर साहेब प्रभाग क्रमांक आमचे एक ते अकरा प्रभाग आहेत, त्याच्यामधील प्रभाग क्रमांक हा अकरा हा तीन उमेदवारांचा आहे. ह्यामध्ये साहेब ज्यावेळी आमचं आरक्षण सोडलं सोडत झाली प्रभागांची, त्यावेळी देखील शासनाने एक जी आर जारी केला, त्याप्रमाणे त्यांनी नियमाने केलेले आहेत. त्या ठिकाणी आमचे बरेच लोक संबंधित जी लोक ज्या प्रभागात राहतात त्यांच्यावर साहेब अन्याय झालेला आहे. तर तिथं फक्त एकच त्यांना अनुसूचित जातीची एक सीट दिलेली आहे, एक जनरल दिले आहे. नव्वद टक्के लोक त्या प्रभागात राहत असताना त्यांना फक्त एकच जनरल सीट दिली, एक जनरल जनरल दिलेलं आहे, एक ओबीसी आणि त्यांच्या अनुसूचित जातीतील एक सीट दिलेलं आहे. सर ह्याच्यावर देखील आम्ही त्या दिवशी बोलला असताना तर शासनाला संबंधित प्रशासन अधिकारी त्यांनी काय सांगितलं, आम्हाला नियम लावून दिलेला आहे. साहेब ह्याच्यावर देखील आवाज उठवणं गरजेचं आहे.
हे देखील साहेब आपण ते बघितलं पाहिजे. ह्यामध्ये साहेब सगळ्यात जनगणना जर तुम्ही म्हणताय प्रभाग क्रमांक अकराची होती जनगणना जर बघितली एकोणीस दोन हजार अकराची तर तीन हजार नऊशे छप्पन आहे आणि तिथं आता मतदान किती आहे दोन हजार तीनशे अठ्ठ्याऐंशी, तीन उमेदवार आहेत. आणि प्रभाग क्रमांक नऊ मध्ये जनगणना किती होती तीन हजार एकशे चौऱ्याऐंशी आहे आणि तिथं आता मतदार आहेत तीन हजार सातशे ब्याण्णव आणि दोन उमेदवार तिथं निवडून येणार आहेत. तर ह्या ठिकाणी जे काय प्र नगरपालिकेनं प्रशासनाने तो खुलासा करावा अशी आमची विनंती आहे, का तिने हा खुलासा करणं गरजेचं आहे. एवढं मतदान तिथं नोंद झालेलं आहे तर बी एल ओ असतील, संबंधित प्रशासन असेल तर काय झोपलेलं आहे का काय करत आहे ह्याचं साहेब तुम्ही देखील पत्रकार म्हणून आमची एक विनंती आहे तुम्हाला, तुम्ही जाऊन संबंधित प्रशासनाला तुम्ही जाब विचारा. साहेब ह्याची देखील यादी मी तुम्हाला सोबत जोडलेली आहे. ह्याच्यामध्ये साहेब आम्ही तुम्हाला यादी देत असताना मयत लोकांची संख्या आम्हाला जी वाटलेली आहे ती तुम्हाला दिलेली आहे. दुबार मतदान जे आहेत कोणत्या प्रभागात आहेत हे देखील दिलेलं आहे. आणि त्याच्यानंतर साहेब ट्रान्सफर म्हणजे काही बूथ फुटलेले आहेत, प्रभागातील काही बूथ फुटल्यामुळं ते काही लोक प्रभाग क्रमांक सहामधली दहामध्ये आहेत, दहामधली सहामध्ये आहेत, काही लोक अकरामधली आठमध्ये आहेत, अकरामधली नऊमध्ये आहेत, नऊमधली कुठं बाहेर गेले आहेत. ह्यात जर बघायला गेलं तर साहेब कागल शहरातली जर तुम्ही काढायचं म्हटलं बारकावा जर बघितला तर कागल शहरातली बरीच लोकांचं प्रभाग क्रमांक नऊमध्ये नाव गेलेलं आहे. ते कसं गेले काय झाले प्रशासनानं खरोखर ह्याच्यावर आत्मचिंतन करणं गरजेचं आहे, त्याच्यावर त्यांनी खुलासा देणं क्रम आहे असं आम्हाला साहेब वाटतंय. आणि सगळ्यात मोठा साहेब महत्त्वाचा म्हणजे गांभीर्य आहे का नाही हेच जराशी शंका आहे आम्हाला प्रशासन म्हणजे ह्या इलेक्शनवर मुळात मुळात ही इलेक्शन लागलेली याच्यावर प्रशासनाचं गांभीर्य आहे काय नाही काय काय चाललं हे समजत नाही. साहेब तुम्हाला मी प्रभाग क्रमांक दोनमध्ये जी यादी प्रसिद्ध झालेली आहे त्याच्यातील पान नंबर एकशे चोवीसवर तुम्हाला अनुक्रमांक सांगतोय साहेब, दोन हजार चारशे पंच्याण्णव, दोन हजार चारशे अठ्ठ्याण्णव, दोन हजार पाचशे आणि दोन हजार पाचशे तीन हे चारही देखील अनुक्रमांक यादीमधील एकाच पानावर आहेत आणि त्याच्यावर जी असणारी व्यक्ती ही एकच आहे. एकच व्यक्तीचं चार ठिकाणी तुम्ही लिपिक क्रमांक टाकून, लिपिक क्रमांक म्हणजे तुमचा वोटर I D number हा टाकून जर तुम्ही ते चार लोकांचं तुम्ही त्याच्यावर नाव आहे, मग प्रशासनानं काय छाननी केली, बी एल ओ काय करतात, हे खरोखर म्हणजे लाजीरवाणी गोष्ट आहे. आणि ह्यांचं जर ह्यांनी ह्या गोष्टी जर पूर्ण माझं असं म्हणणं आहे आमच्या सर्वांच्या मतानं की पूर्ण कागल शहरामध्ये असणारे अशी काही लोक आहेत ह्यांना वेळ आहे हे काम करण्यासाठी, बी एल ओला घेऊन प्रशासनाला घेऊन बसून ह्यांनी हे काम करावं, नाहीतर आम्ही ह्याच्यावर फौजदारी गुन्हा दाखल करणार आहे. एक व्यक्तीचं एका पानावर चार नाव आहेत साहेब, त्याचा मी तुम्हाला पुरावा पण दिलेला आहे, हा साहेब तुम्ही बघू शकताय.
त्याच्यानंतर साहेब ह्या गोष्टी सर्व आपण करत असताना ह्यामध्ये आम्ही काम केलेलं आहे, आमच्या गटानं काम केलेलं आहे. त्या संदर्भात आम्हाला हे जे प्रश्न निर्माण झालेले आहेत हे आम्ही मांडलेले आहेत. आमचं असं मत आहे संबंधित सर्व पत्रकार बंधूंनी ह्याच्यावर खरोखर शासनाला जाब विचारावा ही आमची विनंती आहे. आता आमचे हे मुद्दे संपलेले आहेत.
पत्रकारांना काय विचारायचं?
पत्रकारांना काय
आविष्कार इन्फ्रा तुम्हाला देत आहे विविध लोकेशन्सवर एन ए प्लॉट्स आणि प्राईम फ्लॅट्सचे प्रोजेक्ट्स. नंदिनी जाधव नगर, शांत निवांत कोल्हापुरात घर म्हणजेच नंदिनी जाधव नगर. मल्हार रामगिरी, तुमच्या स्वप्नातील बंगल्याची पहिली पायरी. मल्हार रामगिरी हातकणंगले. पॅनोरमा हिल्स आंबा, सह्याद्रीच्या कुशीत निसर्गाच्या सानिध्यात तुमचं स्वतःचं फार्म हाऊस. पद्मवीरा सिटी जयसिंगपूर, एक आधुनिक लाईफस्टाईल देणारा one and two B H K होम्सचा project.